नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत जोही आपला JEE mains result आला, या रिझल्ट नंतर सेंट्रल काउन्सिलिंग अथवा स्टेट ऑफ महाराष्ट्र या दोन्हीच्या काउन्सिलिंग मध्ये आपल्याला कोणकोणते कॉलेज मिळू शकते, त्यासाठी रिक्वायर्ड किती पर्सेंटाईल आहे किंवा किती रँक आपल्याला लागू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगल्यातलं चांगलं कॉलेज आणि चांगल्यातली चांगली ब्रांच आपल्याला मिळण्यासाठी किती क्रायटेरिया आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहोत. लक्षात घ्या, जेव्हा रिझल्ट डिस्प्ले झाला आहे, रिझल्ट डिस्प्ले मिडनाईटला झाला, रिझल्ट डिस्प्ले झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना रिझल्ट स्टार्टिंगला डाउनलोड झाला नाही, रिझल्ट डाउनलोड झाला बट एक्सपेक्टेड जे मार्क्स हवे होते ते मार्क्स आपल्या ठिकाणी दिसले नाहीयेत. ज्या विद्यार्थ्याचं खूप चांगलं एक्सपेक्टेशन होतं ते सुद्धा विद्यार्थी खूप मिनिमम मार्क्सला सुद्धा या ठिकाणी आले आहेत. तर यावरती आपण एनटीए ला देखील काही या ठिकाणी गोष्टीचा आपण मेल केलाय की बऱ्याच विद्यार्थ्याच्या बाबतीत आपल्याला असं दिसून आले की विद्यार्थ्याला सेशन वन मध्ये खूप चांगले मार्क्स, पण सेशन टू मध्ये नथिंग स्कोर आपण जरी म्हणला तरी हरकत नाही, अशा प्रकारची सिच्युएशन या ठिकाणी बिल्ड झाले. खास करून ज्या विद्यार्थी चार एप्रिलची शिफ्ट होती या विद्यार्थ्याच्या बाबतीत तरी घडलंच आहे. ठीक आहे, हा या, या ठिकाणी आहे या एनटीएचा प्रॉब्लेम, तर तो प्रॉब्लेम पण आपण या ठिकाणी फॉलो करणार आहे. पण सोबतच बरेच असे विद्यार्थी पेड काउन्सिलिंगसाठी आहेत किंवा आपल्याला युट्यूबवरती फॉलो करणार आहेत, अशा विद्यार्थ्याचेही एकंदरीत सर्व या ठिकाणी क्वेश्चन्स आपण लक्षात घेऊन वन बाय वन सर्व क्वेश्चनचे आपण या ठिकाणी आन्सर देणार आहात. तर आपण या ठिकाणी क्वेश्चन रीड करू शकतात. तरी मी एक दोन क्वेश्चन जे इम्पॉर्टंट आहेत त्याबद्दल तुम्हाला, जसं की मी आता सांगितलं, what are the what are your career option after JEE mains. ठीक आहे, बऱ्याच विद्यार्थ्याचा हा सेकंड क्वेश्चन दिसून आला मला की मार्क्स खूप कमी आहेत तर रिपीट मी केलं तर चालेल. ठीक आहे, त्यानंतर JEE mains च्या मार्क्सचा फायदा I I T college मिळवण्यासाठी होऊ शकतो. असे बरेच काही सिंपल गोष्टी आहेत आणि बऱ्याच काही कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन्स आहेत. या प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला देणार आहे. शेवटला का म्हणत आहे लक्षात घ्या, म्हणताना की विद्यार्थ्यांना वाटेल की व्हिडिओ लास्ट पर्यंत पाहावं म्हणून हा तुम्ही स्ट्रॅटर्जी ठेवली आहे, असं काहीच नाहीये. कारण ज्या पहिल्या बेसिक स्टेप्स आहेत त्या आपण क्लिअर करूया. त्या क्लिअर झाल्यानंतर आपण या क्यू एन ए सेशन कडे जाणार आहोत की जेणेकरून विद्यार्थ्यांना जे आपल्याला फर्स्ट काही गोष्टी आहेत ते पाहता येतील. नंतर आपण या ठिकाणी फायनल क्वेश्चन आन्सर कडे जाणार आहोत. तर बेसिकली आपला हा अशा प्रकारे प्रत्येकाचा रिझल्ट डिस्प्ले झाला असेल. प्रत्येकाने आपलं नाव वगैरे आणि खास करून जेंडर आणि कॅटेगरी कन्फर्म करणं गरजेचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपला जोही रिझल्ट आला त्या रिझल्ट बद्दल आपल्याला या ठिकाणी माहिती घेणं गरजेचं आहे. तर या रिझल्टमध्ये महत्वाचं आहे विद्यार्थ्याचं फायनल बेस्ड पर्सेंटाईल. आता या फायनल बेस्ड पर्सेंटाईल मध्ये जे काही विद्यार्थ्याच्या अडचणी आहेत त्या अगोदर मी तुम्हाला सांगेल की पहिली अडचण काय की सेशन वन आणि सेशन टू चा रिझल्ट आहे, रिझल्ट डिक्लेअर झाला आहे, पण मला सेशन वन मध्ये छान मार्क आहेत, सेशन टू मध्ये वीक मार्क आहेत. तर सेशन वन मधल्या काही सब्जेक्ट आपल्याला इकडे कन्सिडर करता येत का, ज्याच्यात आपल्याला हायर मार्क्स आहेत, हे सब्जेक्ट आपल्याला सेशन टू मध्ये कन्सिडर करता येतात का?
तर लक्षात घ्या, असं काही होत नाहीये. आपण सेशन वन आणि सेशन टू याच्यामध्ये जे बेस्ट ऑफ बेस्ट या ठिकाणी मार्क्स आहेत तेच आपले फायनल बेस्ड मार्क्स आपले असणार आहेत. तुम्ही तुमच्या मनानुसार हे मार्क्स कन्वर्ट करू शकत नाहीये. जोही आपल्या या ठिकाणी पर्सेंटाईल आहे, जोही रँक आला आहे, तो आपला या वर्षीचा फायनल असणार आहे फॉर jee mains counselling साठी. दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये की आता या ठिकाणी विद्यार्थ्याला इथे एक प्रश्न पडलाय की या दोन्ही रँक मधला आपल्याला कुठला रँक या ठिकाणी कन्सिडर करायचा आहे. लक्षात घ्या, सीआरएल रँक आणि जनरल ईडब्ल्यू एस, कदाचित ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, यापैकी आपल्याला कुठला रँक ऍडमिशन साठी कन्सिडर करायचा. तर ज्याही वेळेस आपण josaa counselling म्हणजे I I T, N I T, triple I T, G F T I या काउन्सिलिंगसाठी पार्टिसिपेट करत असतो, तर पहिल्यांदा आपला सीआरएल रँकच कन्सिडर होतो आणि नंतर आपला या ठिकाणी पर्टिक्युलर कॅटेगरी रँक कन्सिडर होतो. ठीक आहे. आता विद्यार्थी म्हणते जर सीआरएल रँकवरच ऍडमिशन मिळणार असेल तर कॅटेगरी मधून फॉर्म भरायचं कशाला? लक्षात घ्या, बरेच रूल्स रेग्युलेशन्स असतात, त्या रूल्स रेग्युलेशन्स अनुसार हे रँकचं आपल्याला डिवायडेशन करून मिळत असतं. इन केस शॉर्ट मध्ये सांगतो, जर आपला मेरिट खूप चांगला आहे, म्हणजे जसे की आपण विचार करू की आपला रँक आहे दोन ते तीन हजार, बरोबर आहे, आणि दोन ते तीन हजार मध्ये जर एखाद्या कॉलेजची जर आपल्याला सीएस मिळत असेल बाय जनरल मेरिट मध्ये, तर आपल्याला ते सीट जनरल मधूनच मिळते आणि कॅटेगरीचे सर्व बेनिफिट मिळतात. पण इन केस आपल्याला ते सीट जनरल मधून मिळत नाहीये, पण ते सीट आपल्याला मिळत आहे त्या रिझर्व्ह कॅटेगरी कोटातनं, तर त्या ठिकाणी आपल्याला या रँकचा सुद्धा फायदा होतो. आणि हे सर्व होतं फक्त आणि फक्त सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये. याचा जर आपण स्टेट काउन्सिलिंग मध्ये विचार केला तर हा रेशो आपल्याला फक्त आणि फक्त ऑल इंडिया रँकवरच आपल्याला कन्सिडर केलं जातं. त्या ठिकाणी जोही आपल्याला ऑल इंडिया कोटा आहे यामध्ये कुठलीच कॅटेगरी कन्सिडरेशन नसतं. त्या पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप क्लिअर करेल की जेणेकरून तुम्हाला काउन्सिलिंग मध्ये कुठलीच अडचण येणार नाहीये. आणि पाहिला असता विद्यार्थी पाहू शकतात आपले लास्ट टू थ्री या फोर इयर्सचे जरी आपण व्हिडिओ चेक केलात आपल्या चॅनलवरचे, तर आपले व्हिडिओ थोडे मोठे असतात पण खूप इन्फॉर्मेटिव्ह असते की जेणेकरून तुमचे first question to last question all doubts clear होतील, अशा पद्धतीनेच आपण या ठिकाणी मार्गदर्शन करतो. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे आज फोन आले की पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे. लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्यांना पॉसिबल आहे असे विद्यार्थी पुणे आणि लातूर या दोन ठिकाणी व्हिजिट करू शकतात. व्हिजिट करणं आपल्याला पॉसिबल नसेल तर आपण आपली काउन्सिलिंग ऑनलाईन माध्यमातून पण घेऊ शकतात, त्यात काही अडचण नाहीये. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला रँक बद्दल इन्फॉर्मेशन दिली. आता यानंतर महत्वाचा प्रश्न आहे की बरेच असे विद्यार्थी आज भेटले की ज्या विद्यार्थ्याचा जोही या ठिकाणी कट ऑफ स्कोर दिसत आहे या कट ऑफ स्कोर पेक्षा कमी मार्क आहे.
मग असे विद्यार्थी सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये जाऊ शकतात का? लक्षात घ्या, जोही आपला JEE mains score आहे ते सेशन वनचा असू द्या अथवा सेशन टू चा असू द्या, या दोन्ही स्कोर कार्ड वरती आपल्याला नॉन झिरो स्कोर वरचे सर्वच विद्यार्थी या काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट करू शकतात. ठीक आहे, काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट करू शकतात. सीट मिळेल का नाही हे तुमच्या सर्वस्व डिपेंड असणार आहे स्कोर वरती. आपला रिझल्ट आला, आपल्याला मार्क कमी आहेत आणि आपण काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट केलं, सीट मिळेलच अशी गॅरंटी देता येणार नाहीये. जर आपले या काउन्सिलिंग मध्ये जर नाईन्टी एट अबोव्ह असतील मार्क किंवा या ठिकाणी नाईन्टी सेव्हन अबोव्ह मार्क्स असतील तर डेफिनेटली आपल्याला या ठिकाणी सीट मिळून जाईल. पण यापेक्षा लेस मार्क असतील तर सीट मिळायचे चान्सेस त्या ठिकाणी कमी असतील. या ठिकाणी बरेच असे विद्यार्थी आले की सर आम्ही कुठल्या तरी युट्यूबरचा व्हिडिओ पाहिला की त्या ठिकाणी पाच लाख रँक पर्यंत त्या ठिकाणी ऍडमिशन मिळेल असं सांगितलं आहे, तर आम्ही ते काउन्सिलिंग घ्यावं का? लक्षात घ्या, काउन्सिलिंग कुठे जॉईन करायची आणि कशी जॉईन करायची सर्वस्व तुमचं डिसिजन असणार आहे. पण आपण हा रँकला मिळतंय याच्या अनुषंगाने आपण कुठले कॉलेज मिळते याबद्दल सुद्धा विचारणा केलेली खूप महत्वाची आहे. आणि मिळणाऱ्या कॉलेजमध्ये कुठली ब्रांच मिळते याची सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेस विद्यार्थ्याचा क्रॉस क्वेश्चन येतो की माझा मार्क्स कमी असतं ते काकलूत असते विद्यार्थ्याची की मला हे मिळायला पाहिजे. लक्षात घ्या, ज्याही गोष्टी असतात त्या टोटली तुमच्या बेसिस ऑफ रँक वरती असतात. त्या रँक वरती सर्वजण प्रोसेस करत असेल, तो मी असेल अथवा भारतातला कुठलाही काउन्सिलर असेल, तर तुमच्या या रँक वरती सर्व प्रोसेस चालू होत असतात. ठीक आहे, तर महत्वाचा मुद्दा या ठिकाणी, जर आपण जनरल कॅटेगरी प्रवर्गात असेल, आपल्याला नाईन्टी थ्री पॉईंट वन झिरोच्या जर कमी मार्क्स असतील तर आपण ऍडव्हान्सचा फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे, खूप महत्वाचा पार्ट आहे, ऍडव्हान्सचा फॉर्म भरू शकत नाही. पण वाटलं josaa counselling जॉईन करायचे असेल तर करू शकतो. ठीक आहे, याच्यामध्ये आपण N I T, triple I T, G F T यासाठी पात्र आहात, फक्त I I T साठी पात्र नाहीये. बरोबर. नेक्स्ट तुमचा जनरल E W S, E W S मधून सुद्धा आपण या ठिकाणी एटी पॉईंटच्या जर वरती पर्सेंटेज असेल थ्री एटच्या तर आपण जाऊ शकतात. ओबीसी साठी पण same, S C, S T S same. या पर्सेंटेजच्या जेव्हा आपण एखादा जरी पर्सेंटेज वर असेल किंवा या ठिकाणी पॉईंट जरी वर असेल तर आपण ऍडव्हान्स साठी पात्र आहात. लक्षात घ्या, पात्र आहात ना की आपण I I T साठी सिलेक्शन आहात. I I T साठी सिलेक्शन कधी होईल? ज्यावेळेस आपली ऍडव्हान्सची एक्झाम होईल त्यानंतर आपलं रँक अनुसार त्या ठिकाणी सिलेक्शन आपलं डिपेंड करणार आहे. ठीक आहे, <clears throat> महत्वाची गोष्ट आहे, जेही विद्यार्थी सध्या फर्स्ट टाइमच आपले चॅनल पाहत असतील आणि या विद्यार्थ्यांना आपली काउन्सिलिंग घेणं पॉसिबल नसेल किंवा अदर कुठली जॉईन केली आहे पण या ठिकाणी काही गोष्टी आवडत असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी आपण स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरची एक हँडबुक बनवली आहे.
त्या हँडबुक मध्ये जे तुम्हाला स्क्रीनवरती कंटेंट दिसत आहेत या सर्व गोष्टी आपण त्या बुकमध्ये इन्क्लूड केल्या आहेत की जेणेकरून विद्यार्थी पालकांना कॉलेज सिलेक्शन, ते आपले I I T चे कॉलेजेस असतील अथवा स्टेट काउन्सिलिंगचे कॉलेजेस असतील, या सर्व कॉलेजेसची लक्षात घ्या, I I T N I टीचे फक्त कॉलेज लिस्ट आहेत, पण जे स्टेट काउन्सिलिंगचे कॉलेजेस आहेत याची तुमच्या कॅटेगरी वाईज पूर्ण इन्फॉर्मेशन या बुक्समध्ये दिलेली आहे, ब्रांच वाईज दिली आहे, कॉलेज वाईज पूर्ण इन डिटेल या ठिकाणी दिलं आहे. ज्यांना या ठिकाणी इंटरेस्टेड आहेत तर आपल्या टेलिग्राम या ठिकाणी व्हॉट्सअप सोबतच ऑफिसचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात आले आहे. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही आपण या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो, त्या माध्यमातून तुम्ही काउन्सिलिंग सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे अजून क्वेश्चन्स आहेत की तुमच्याकडे जर आम्हाला अदर वे मध्ये जॉईन करायचं असेल, लाईक that थोडंसं फ्री कॉम्प्लिमेंटरी टाईप जॉईन करायचं असेल, तर आपले ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सला लिंक दिले आहे तुम्हाला ग्रुपच्या, तर तुम्ही जॉईन करून चेक करू शकता, अपडेट सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. त्यातल्या त्यात ज्याही विद्यार्थ्याला मॅनेजमेंट कोट्यात ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्याला जे तुम्हाला स्क्रीनवरती कॉलेज दिसत आहेत या सर्व कॉलेजमध्ये बाय मॅनेजमेंट सुद्धा ऍडमिशन आपण करून देत आहे. ठीक आहे. नेक्स्ट जे काय तुम्हाला मी क्वेश्चन सांगितले त्या क्वेश्चन बद्दल आपण माहिती घेऊ. मार्क्स खूप कमी आहेत, लक्षात घ्या, मार्क्स खूप कमी आहेत, रिपीट केलं तर चालेल का? हा विद्यार्थ्याचा मॅक्झिमम प्रश्न आला होता. त्या अगोदर एक प्रश्न होता आपल्या की JEE नंतर आपल्याला कुठे कुठे करिअरच्या संधी आहेत. तर आता करिअरच्या संधी जर आपण विचार केला असता तर सर्वच विद्यार्थ्यांना माहित आहे, फर्स्ट आहे सेंट्रल काउन्सिलिंग. तर सेंट्रल काउन्सिलिंग हे कोणासाठी महत्वाची खूप गोष्ट आहे याच्यामध्ये. सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये पार्टिसिपेट कोण करू शकतं? ज्याही विद्यार्थ्याला सध्याच्या परिस्थितीला जर आपण पाहिलं असता पार्टिसिपेट सर्वच करू शकतात, पण कन्फर्म सीट कुठल्या विद्यार्थ्याला मिळू शकते? जर आपला नाईन्टी सेव्हन पॉईंट या ठिकाणी थ्री फाईव्ह च्या प्लस असेल तर एखाद्या कॉलेजमध्ये सीट पण मिळू शकते आणि चांगली ब्रांच पण मिळू शकते. नाईन्टी फाईव्ह पर्यंत या ठिकाणी कॉलेज मिळेल पण मनासारखी ब्रांच मिळणार नाहीये. हे तुम्हाला सांगत आहे मी फक्त JEE मेन्सच्या मार्क्स वरती. I I टीचं जे काही आपला रँक असेल ते आल्यानंतर मी I I T बद्दल माहिती देईल. सध्याला तुम्हाला N I T triple I T G F T I बद्दल माहिती देत आहे. आता विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की मला स्टेटमध्ये काहीच नकोय, मला हवं आहे तर सेंट्रलमध्ये, तर माझे मिनिमम मार्क्स आहेत, तर मी या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन केली तर हरकत नाही, म्हणजे म्हणजे करू शकतो का? ठीक आहे. तर लक्षात घ्या, जरी आपले एटी एट प्लस मार्क जरी असतील तरी आपण काउन्सिलिंग जॉईन करू शकतो. या एटी एट पर्सेंटाईलला सुद्धा सेंट्रल काउन्सिलिंग मध्ये जीएफटीआय मध्ये काही ना काही मिळतच आहे.
लक्षात घ्या. पण ते जीएफटीआय घ्यायचंय की स्टेट मधलं एखादं बेस्ट कॉलेज घ्यायचंय, हे सर्वस्व डिसिजन तुम्हाला घ्यायचं आहे. कारण विद्यार्थ्याची एक जिद्द असते की मला सेंट्रल काउन्सिलिंग थ्रूच ऍडमिशन घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पूर्ण आधी माहिती समजून घ्या. काही गोष्टीमध्ये अडचण असेल तर याच बाबतीत मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, पण बारा मिनिटानंतर त्या व्हिडिओचा या ठिकाणी टोटली साऊंड म्यूट झाला होता. तर तो टेक्निकल एरर आला असल्यामुळे तो विद्यार्थ्यांच्या ज्यावेळेस मी कमेंट्स वाचल्या त्यावेळेस लक्षात आले की पुढील व्हिडिओला खरंच ऍक्च्युली व्हॉइस नव्हता. तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे पुढील इन्फॉर्मेशन द्यायची आहे तर मी अगोदरचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ एकत्र मर्ज करून तुम्हाला त्या पुढील स्टेप बद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यामध्ये आपले दोन क्वेश्चन आपण या ठिकाणी सॉल्व्ह केले होते. आपला थर्ड क्वेश्चन होता, जेई मेन्सच्या मार्क्स वरती आपल्याला I I T कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवता येईल का? तर या ठिकाणी आपल्याला I I T कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवता येणार नाहीये. जेई मेन्सचे जे तुमचे मार्क्स आहेत हे मार्क्स तुमचे फक्त आणि फक्त N I T, triple I T आणि जीएफटीआय या ह्याच्यासाठी आपल्याला उपयोगात येतील. पण या जेई मेन्सच्या मार्काचं महत्व काय की जे काही तुम्ही ऍडव्हान्सला पात्र राहणार आहे त्या पात्रता या ठिकाणी क्लिअर करण्यासाठी या मार्कचा आपल्याला फायदा होणार आहे. आणि जे विद्यार्थी पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी ऍडव्हान्सचा फॉर्म भरल्यानंतर त्या ऍडव्हान्स मध्ये जोही काही रँक येणार आहे या रँक वरती आपलं या ठिकाणी I I टीचं ऍडमिशन आपलं कन्फर्म करता येणार आहे, डिपेंड जी काही रँक येईल त्यावरती. नंतर जे नेक्स्ट क्वेश्चन आहे, jee mains एक्झाम मध्ये मार्क्स खूप कमी आहेत तर पुण्यामध्ये चांगले कॉलेज मिळेल का? तर खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण महाराष्ट्रातील कुठलाही जिल्हा असू द्या, सध्याच्या परिस्थितीला पुण्यातल्या कॉलेजकडे किंवा पुणे युनिव्हर्सिटीकडे विद्यार्थ्याचा जायचा कल हा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर त्यात सर्वात महत्वाचा प्रश्न पडतो विद्यार्थ्याला की पुण्यात ऍडमिशन मिळेल का, त्यातल्या त्यात चांगल्या कॉलेजला मिळेल का, आणखी त्यातल्या त्यात सी एस I T किंवा ए I D S ला ऍडमिशन मिळेल का? तर या ठिकाणी मी तुम्हाला एक अंदाजपत्रक देईल तुम्हाला, ऍज पर मी फक्त jee mains मार्क्स वरती या ठिकाणी बोलत आहे. तर यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना एखाद्या आपल्याला पुण्यातलं जसं सीओईपी कॉलेज आहे, त्यानंतर आपलं पीआयसीटी कॉलेज आहे, तर या कॉलेजमध्ये जर आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर जेही मेन्सचे जरी मार्क असतील तुमचे तरी हे, हे मार्क तुमचे जवळपास नाईन्टी सेव्हन पॉईंट फाईव्ह झिरोच्या पुढे असतील तर या टॉप कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळेल. पण एखाद्या डिसेंट कॉलेजमध्ये जरी आपल्याला जेई मेन्सच्या मार्क्सवरती ऍडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी मिनिमम एटी फाईव्ह प्लसच आपल्याला जर मार्क्स असतील तर आपल्याला एखाद्या डिसेंट कॉलेजमध्ये आपल्याला ऍडमिशन मिळू शकतं. यापेक्षा कमी मार्क्स असतील तर चांगलं कॉलेज मिळेल, पण त्या ठिकाणी तुम्हाला computer, I T, A I D S या ब्रांचला थोडंसं साईडला ठेवावं लागेल आणि या ठिकाणी कॉलेज चांगलं मिळू शकतात. यामध्ये अजून एक क्वेश्चन क्रिएट होतं की बरेच विद्यार्थी प्रोसेसमध्ये असतात की चांगलं कॉलेज मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. बरेच असे विद्यार्थी असतात की एखादी चांगली ब्रांच या ठिकाणी मिळवायच्या ह्याच्यात असतात. तर याबद्दल सुद्धा मी की चांगलं कॉलेज घ्यावं की चांगली ब्रांच घ्यावी याबद्दल पुढील काही व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबद्दल सुद्धा मार्गदर्शन करणारच आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे josaa counselling I I T, N I T, triple I T, G F T I मध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी कोणता रँक हा सेफ असतो?
तर आता सेफ रँक बद्दल जर आपण विचार केला तर जेही तुमचा ऑल इंडिया रँक आला, आपण त्याबद्दल या ठिकाणी चर्चा करू. जे तुमचा कॅटेगरी रँक आहे त्याबद्दल मी इन्फॉर्मेशन देत नाहीये, मी depend upon all India rank वरती सांगत आहे. ठीक आहे. तर यामध्ये जर आपण पाहिलात तर तुम्ही लक्षात घ्यायचं सर्वात महत्वाचं, ज्याही विद्यार्थ्याला नाईन्टी एट आहेत या विद्यार्थ्याला एन I T मधले सम कॉलेजेस या ठिकाणी मिळू शकतात. मेक शुअर ज्या विद्यार्थ्याला नाईन्टी नाईन आहेत या विद्यार्थ्याला चांगलं कॉलेज, पण त्या चांगल्या कॉलेजमध्ये सुद्धा एखादी चांगली ब्रांच या ठिकाणी मिळू शकते. आणि या ठिकाणी सेफ रँक जर विचार करत असाल विद्यार्थी नाईन्टी सेव्हन मार्क पर्यंत अथवा नाईन्टी सिक्स पर्यंत सुद्धा या प्रोसेसमध्ये ट्राय करू शकतात, जर आपली ब्रांच कॉम्प्रोमाइज करायची तयारी असेल तर. तर आपल्याला इथपर्यंत सुद्धा आपल्याला पर्सेंटेज अनुसार मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे, तर तिथपर्यंत सुद्धा आपण या गोष्टी क्लिअर करू शकता. नेक्स्ट आहे, ट्वेल्थ बोर्ड पेपर खूप जास्त कठीण गेले आहेत, JEE ऍडव्हान्स फॉर्म भरू का नको? बऱ्याच मुलांचं असं या यावर्षी पाहण्यात आले की पाहिलं असता ज्याही वेळेस विद्यार्थी काही ठिकाणी नॉमिनल ऍडमिशन घेतात आणि नॉमिनल ऍडमिशन घेऊन पुढील या ठिकाणी एंट्रन्स एक्झामच्या तयारीला कुठेतरी अदर कोचिंग सेंटर जॉईन करतात. तर यावर्षी ज्यावेळेस कॉलेजमध्ये ऍडमिशन घेत होते त्यावेळेस कॉलेजवाल्यांनी प्रॉमिसेस बऱ्याच काही दिल्या होत्या, पण ऍक्च्युली ज्यावेळेस बोर्ड एक्झाम चालू झाली यावर्षी ज्यावेळेस स्टेट ऑफ महाराष्ट्र किंवा जे आपलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे या स्टेट बोर्डामध्ये ज्यावेळेस यावर्षी पूर्ण स्ट्रिक्टरित्या एक्झाम झाली, त्या एक्झामिनेशन कडक झाल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्याच्या यावर्षी चांगले पर्सेंटेज पर्सेंटेज यायचे चान्सेस कमी झाले. बऱ्याच विद्यार्थी आहेत, यानंतर मी बऱ्याच विद्यार्थ्यांशी चर्चा केली असता लक्षात आलं की जेई मेन्सला खूप चांगले मार्क्स आहेत, ऍडव्हान्सलाही कदाचित चांगले येतील, सीईटीलाही चांगले येतील, पण बेसिकली जे काही josaa counselling ला सिलेक्शनसाठी जे तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे सेव्हन्टी फाय आणि सिक्स्टी फाय या ठिकाणी विद्यार्थी कमी पडताना दिसत आहे. तर त्यामध्ये जर तुमचा हा बेसिक क्रायटेरिया क्लिअर नसेल तर तुम्हाला किती जरी मार्क्स असू द्या, ninety nine point nine nine असू द्या या हंड्रेड पर्सेंटाईलचा जरी मुला मुलगा असेल आणि जर हा क्रायटेरिया क्लिअर नसेल तर आपल्या या मार्काची व्हॅल्यू असणार आहे टोटली झिरो. हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळं लक्षात घ्या की हा क्रायटेरिया क्लिअर असेल तरच आपल्या पुढील प्रोसेसमध्ये ऍडमिशन मिळणार आहे, पण अजून रिझल्ट आपला यायचा बाकी आहे. त्यामुळे विद्यार्थी पालकांनी जर आपण ऍडव्हान्स साठी एलिजिबल आहात तर आपण डेफिनेटली ऍडव्हान्सचा फॉर्म भरावाच. रिझल्ट नंतर लागणार आहे. काही विद्यार्थी रिपीटर आहेत, रिपीटर आहेत, जर आपण जर या मार्काच्या लेस असाल तर आपण नाही भरला तर हरकत नाहीये. पण जर आपण या ठिकाणी याच वर्षी आपली एक्झाम झाली आहे, रिझल्ट वेटिंग मध्ये आहे, तर आपण या ठिकाणी डेफिनेटली जोसा ऍडव्हान्स म्हणजे ऍडव्हान्सचा फॉर्म आपण या ठिकाणी भरणं गरजेचं असणार आहे. JEE ऍडव्हान्स पात्र आहे पण फॉर्म भरणार नाही, स्टेटमध्ये ऍडमिशन घेणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला सेंट्रलला घ्यायचंय अथवा स्टेटला घ्यायचंय, हे तुम्ही सर्वस्व डिसिजन दोन्हीचे रिझल्ट बघून सुद्धा घेऊ शकता. त्यामुळं बरेच विद्यार्थी असं मी पाहिलं की बेसिकली ऍडमिशन हे कुठे घ्यायचं, सेंट्रलमध्ये घ्यायचं की स्टेटमध्ये घ्यायचं, हे कन्फ्युजन चालू आहे. कशामुळं की या थोड्याशा स्कोरमुळे. तर त्यामुळे विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की जरी आपल्याला कुठे जरी ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपले जेही रिझल्ट आहेत हे रिझल्ट पाहून त्यानंतर आपण डिसिजन घ्या. आणि की आपले सीईटीचा सुद्धा रिझल्ट येणं बाकी आहे, बोर्डचा रिझल्ट येणं बाकी आहे. या रिझल्ट नंतर या क्वेश्चनचं तुम्ही आन्सर स्वतः या ठिकाणी फाइंड आउट करू शकता. ठीक आहे. jee mains मार्क्स वरून महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या कॉलेजेसमध्ये प्रवेश घेता येईल, खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण बऱ्याच विद्यार्थी पालकांना जर आपण पाहिलं असता ज्यावेळेस आपण एक्झाम देत आहोत तर मुळात सीईटी मधनं कोणते कॉलेज आपण घेऊ शकतो आणि जेई मधनं कुठले कॉलेजेस घेऊ शकतो याबद्दल थोडासा अभ्यास कमी आहे, आहे अभ्यास पण थोडासा कमी आहे. त्या संदर्भात मी लास्ट इयरलाही पूर्ण इन्फॉर्मेशन दिली आहे, या वर्षीही मी पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तरी या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये सांगेल, फक्त आणि फक्त jee mains मधनं जर विचार केला असता महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेजला ऍडमिशन घेता येत नाही, फक्त सीओईपी सोडून. ठीक, लक्षात घ्या, व्यवस्थित आहे का. सीओईपी मध्ये जेई मेन्सचा स्कोर व्हॅलिड आहे, पण अदर दॅन जे काही कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंट ऑटोनॉमस अँड गव्हर्नमेंट यामध्ये आपल्या जेईच्या स्कोरला काही व्हॅल्यू नाहीये. यामध्ये admission totally basis on C E T वरून आपले ऍडमिशन होत असतात. नेक्स्ट आपलं आहे की मग आता ऍडमिशन मिळतं कुठल्या कॉलेजेसमध्ये, तर महाराष्ट्रातील जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट ऑटोनॉमस आहेत, गव्हर्नमेंट ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत, या सर्व कॉलेजेसमध्ये आपल्याला ऍडमिशन मिळतं. सोबतच तुमचं महाराष्ट्रातील सर्व डीम युनिव्हर्सिटीला सुद्धा आपल्या jee mains वरून ऍडमिशन मिळत असतं. ठीक आहे. नेक्स्ट आहे, jee mains मधून महाराष्ट्रामध्ये किती पर्सेंटेज पर्सेंटेज जागा या ठिकाणी उपलब्ध असतात. खूप महत्वाचा प्रश्न आहे. जर आपण यदाकदाचित सीईटी मिस झाली आहे, सीईटी मध्ये आपल्याला खूप लो मार्क्स आलेत आणि आपल्याला फक्त ट्राय करायचं jee mains वर, तर या केसमध्ये आपण पाहू शकतो आपल्याला महाराष्ट्रातील जेही मी आता कॉलेजेस सांगितले ज्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं या कॉलेजमध्ये आपल्याला जर एखाद्या कॉलेजसाठी शंभर जागा उपलब्ध आहेत, ठीक आहे, एखाद्या कॉलेजमध्ये आपल्याला शंभर जागा उपलब्ध, या शंभर जागेपैकी पंधरा जागा या ऑल इंडिया कोट्यातनं आपल्या भरल्या जातात. यामध्ये कुठलाच कॅटेगरीचा कन्सिडरेशन नसतं, यामध्ये डायरेक्ट जोही आपला ऑल इंडिया रँक आहे या ऑल इंडिया रँक वरून आपल्याला ऍडमिशन मिळत असतं. आता विद्यार्थ्याला प्रश्न पडेल मी तर कॅटेगरीमध्ये, मग माझं काय आहे, तर आपली जेही बेसिक कॅटेगरी किंवा मूळ कॅटेगरी आहे या कॅटेगरीचे सर्व बेनिफिट आपल्याला यामध्ये मिळत असतात. ठीक आहे. तर या ठिकाणी जे आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये काही क्वेश्चनचे आन्सर राहिले होते ते या ठिकाणी मी क्लिअर केले आहेत. अजून जरी विद्यार्थ्यांना काही शंका असतील, काही अडचणी असतील तर कमेंट्समध्ये विचारा. जेवढाही या ठिकाणी प्रयत्न लवकर तुम्हाला आन्सर द्यायचा होईल तेवढा मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. Thank you for watching Students Helpline Center.